श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आता शाकंभरी नवरात्र आजपासून सुरुवात झाली आहे. शाकंभरी नवरात्रात आपण कुलदेवीची ओटी भरणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. आपण जर कुलदेवीची ओटी भरली तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही, तसेच कोणतंही संकट हे आपल्यावरती येत नाही. आपण जिथे कुलदेवीचं मूळ स्थान आहे तिथे जाऊन देखील ओटी भरू शकतो, पण आपल्याला ते शक्य होत नाही. त्यामुळे आपण घरच्या घरीच कुलदेवीची ओटी कशी भरावी, तसेच मूळ स्थानी जाऊन ओटी कशी भरावी, तसेच ओटीमध्ये कोणतं साहित्य असणं गरजेचं आहे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. तर आपण कुलदेवीची ओटी पौष पौर्णिमेपर्यंत नक्की भरू शकतो. मग अगदी मंगळवारी किंवा शुक्रवारी भरली तरी पण चालेल किंवा ashtami नवमी तिथीला देखील तुम्ही भरू शकता. कोणत्याही एका वारी आपण कुलदेवीची ओटी भरायची आहे. त्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळ करून आपण स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकतात. आपल्याला देवपूजा करायची आहे. प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. त्यावरती लाल कपडा ठेवायचा आहे. नंतर आता आपली जी काही कुलदेवी आहे त्या कुलदेवीचा फोटो असेल तर तो फोटो आपल्याला त्या पाटावरती ठेवायचा आहे किंवा कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल तर ते देखील तुम्ही नक्कीच ठेवू शकता. आणि जर कुलदेवीचा फोटो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती असते ती जरी ठेवली तरी पण चालेल. आपण कुलदेवीजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण की आपण जे काही उपाय करतो, जे काही सेवा करतो त्या सेवेसाठी दिवा साक्षी असतो असे म्हणतात. आता देवीला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे. तसेच आपण या दिवशी मखाण्याची खीर देखील बनवायची आहे. मखाण्याची खीर बनवणे शक्य नसेल तर तांदळाची देखील खीर बनवू शकता किंवा तुम्ही अगदी खडी साखर जरी माता लक्ष्मी पुढे ठेवली तरी पण चालेल. पण आपल्याला नैवेद्य म्हणून काहीतरी ठेवायचंच आहे. घरातील अगदी तुम्ही जे काही बनवता ते ठेवलं तरी पण चालेल. फक्त नैवेद्य हा सात्विकच असावा, त्यामध्ये कांदा लसूण याचा देखील समावेश नसावा. आता आपल्याला ओटीसाठी साहित्य घ्यायचं आहे. मग देवीला अर्पण करण्यासाठी आपण सुती साडी घ्यायची आहे किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यामध्ये अधिक असते. त्यामुळे आपण ही साडी घ्यायची आहे. मग साडीचा रंग कोणता असावा तर तुम्ही लाल रंगाची, नारंगी रंगाची किंवा हिरव्या रंगाची साडी ही ओटीमध्ये घेऊ शकता. शक्य असेल तर हिरवा रंग हा तुम्ही आवर्जून घ्यावा, कारण की आपण जेव्हा ओटी भरत असतो तेव्हा हिरव्या रंगाचाच वापर जास्त करत असतो.
तसेच आता जी काही साडी घेत आहोत त्या साडीला ब्लाऊज पीस देखील अटॅच असतो, पण आपल्याला तरी पण देवीची ओटी भरण्यासाठी आपण नवीन ब्लाऊज पीस घ्यायचा आहे आणि त्यांनीच आपल्याला ही ओटी भरायची आहे. मग अगदी आपण हिरव्या रंगाचा खण घेतला तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला घ्यायचे आहे ते म्हणजे गहू. जेव्हा आपण ओटी भरत असतो तेव्हा गव्हाचाच वापर जास्त प्रमाणामध्ये होतो, पण जर गहू नसेल तर तुम्ही तांदूळ देखील घेऊ शकता. आपण नारळ देखील घ्यायचा आहे. नारळ हा पूर्णपणे पाण्याने भरलेला असावा असाच नारळ आपल्याला घ्यायचा आहे. नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृष्ट होते. हे तत्व कण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्यास सहाय्य होते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरीमुळे जीवाच्या शरीराभोवती संरक्षक कवच निर्माण होते, त्यामुळे आपण भरलेलाच नारळ घ्यायचा आहे. तसेच आपल्याला एक बदाम, एक सुपारी, एक खारी या गोष्टी देखील घ्यायच्या आहे. त्यासोबत आपण एक हळकुंड देखील घ्यायचा आहे. शक्यतो हळकुंड घेताना आपण लेकूरवाळी हळकुंड घ्यायचा आहे. जेव्हा पण ओटी भरायची असेल तेव्हा जर तुम्हाला लेकूरवाळी हळकुंड मिळालं तर आवर्जून लेकूरवाळी हळकुंडच घ्यायचं आहे. एक हळकुंड असतं आणि त्याला आणखीन एक कोंब फुटलेला असतो, अशा हळकुंडाला लेकूरवाळी हळकुंड असं म्हणतात. त्यानंतर आपण एक फळ घ्यायचं आहे. मग सीझनेबल कोणतंही फळ तुम्ही घेऊ शकता किंवा जर पाच फळे घेणे शक्य असेल तर पाच फळे घेतली तर ते पण चालतील. आपण जे काही साहित्य घेणार आहोत, मग खारीक असेल, खोबरं असेल तर याला कीड लागलेली नसावी, ते स्वच्छच आपल्याला घ्यायचं आहे. आपण गजरा किंवा वेणी देखील घेऊ शकता. ओटीमध्ये हे सामान असणे देखील गरजेचं आहे किंवा जर गजरा नसेल तर तुम्ही फुलं घेतली तरी पण चालेल. मग गुलाबाची फुले घेऊ शकता किंवा इतर कोणतीही फुले घेतली तर चालेल. आपल्याला त्या ओटीवरती दानदक्षिणा देखील ठेवायची आहे. मग अकरा रुपये किंवा एकावन्न रुपये तुम्ही दानदक्षिणा तुमच्या यथाशक्तीप्रमाणे ठेवू शकता. आपण सहा हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत. आता या हिरव्या बांगड्या घेताना आपण हिरव्या काचेच्या बांगड्या घ्यायच्या आहेत आणि या बांगड्या शक्यतो तरी तुम्ही मोठ्या घ्याव्यात, कारण की हे जे काही ओटीचं सामान आहे ते छोट्या प्रमाणामध्ये जर बांगड्या असतील तर त्या वापरल्या जात नाही. मोठ्या बांगड्या असतील तर त्या एखाद्या महिलेला देखील उपयोगी पडतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही हिरव्या मोठ्या सहा बांगड्या घ्यायच्या आहेत. आपण आपल्या यथाशक्तीप्रमाणे सोळा शृंगाराचं साहित्य देखील घेऊ शकता. आता मग टिकली असेल, नेलपेंट असेल, इतर काही वस्तू सोळा शृंगाराच्या असतील, मग नथ असेल, जोडवी असेल तर या वस्तू देखील घेऊ शकता. सोळा शृंगाराचे साहित्य घेणे जर शक्य नसेल तर तुम्ही फक्त एक साहित्य घेतलं तरी पण चालेल. मग एक टिकलीचं पाकिट घेतलं तरी पण चालेल. पण आपल्याला सोळा शृंगारांपैकी एक साहित्य या ओटीमध्ये आवर्जून घ्यायचंच आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला तांबूल हे घ्यायचं आहे. आता तांबूल म्हणजे काय, तर आपल्याला विड्याचं पान घ्यायचं आहे. तुम्ही जिथे पान मिळतं तिथे जर तुम्ही तांबूल हे ओटी भरण्यासाठी पाहिजे असे म्हटले तर तुम्हाला तिथे सहज मिळून जाईल, किंवा जर शक्य नसेल तर तुम्ही दोन विड्याची पाने घ्यायची आहे. त्यानंतर दोन सुपारी घ्यायची आहे. आता आपलं ताट पूर्णपणे तयार आहे. आता या ताटावरती आपण थोड्याशा अक्षदा या ठेवायच्या आहेत, कारण की एखादं साहित्य जरी आपल्याकडून राहिलं तर अक्षदा त्या पूर्ण करतात असे म्हणतात. मग अक्षदा या अखंड असाव्यात. जी काही महिला ओटी भरणार आहे त्या महिलेला ओटीवरती प्रथम हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि हे ताट आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे.
आपल्या छातीजवळ आपण हे ताट घ्यायचं आहे. आता आपण आपल्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे. म्हणजे जी पण तुमची कुलदेवी असेल किंवा रेणुका माता असेल किंवा दुसरी कोणतीही कुलदेवी असो, आपण म्हणायचं आहे, हे कुलदेवी, मी तुझी ओटी भरत आहे, या ओटीचा तू स्वीकार कर. या ओटीमध्ये एखादी गोष्ट अपूर्ण राहिली असेल तर त्याबद्दल मला माफ कर आणि या ओटीचा स्वीकार कर, असे आपण आपल्या कुलदेवीला म्हणायचं आहे. तसेच तुम्ही मनामध्ये आपल्या कुलदेवीचे स्मरण करायचे आहे. तुम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानावरती गेले आहे असे आपण मनामध्ये गृहीत धरायचे आहे आणि आपण देवीची ओटी भरत आहोत अशा प्रकारे आपण ओटी भरायची आहे. आता हे जे काही साहित्य आहे ते आपल्याला माता लक्ष्मीसमोर ठेवायचं आहे. माता लक्ष्मीला तुमच्या घरावरती कोणतंही संकट येऊ नये किंवा तुमची एखादी इच्छा मनोकामना असेल तर ती देखील तुम्ही सांगायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे. तसेच माझ्याकडून काही चुकले असेल तर त्याबद्दल देखील तुम्ही माफी मागायची आहे. आता ही ओटी अगदी आपण शुक्रवारी किंवा मंगळवारी भरू शकता किंवा ashtami, नवमी तिथीला, सप्तमी तिथीला भरली तरी पण चालेल किंवा अगदी पौर्णिमेपर्यंत जर तुम्हाला भरणे शक्य झाले नाही तर तुम्ही संक्रांतीच्या काळामध्ये देखील ओटी भरू शकता. आता आपण हे जे काही ओटीचं साहित्य घेतलं आहे ते आपल्याला आपल्या जवळ ठेवायचं आहे. नंतर जेव्हा पण तुम्ही देवीच्या मूळ स्थानावर जाल तेव्हा तुम्ही देवीला ही ओटी भरू शकता किंवा जर तसे शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या सुवासीन महिलेला हे जे काही ओटीचं साहित्य आहे ते दिलं तरी पण चालेल. शुक्रवारी त्या महिलेला बोलवावं आणि आदरयुक्त मान सन्मान देऊन तिची ओटी तुम्ही भरू शकता. यामुळे कुलदेवीचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. धन्यवाद.